चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. अबकी बार 400 पार करताना केंद्रीय मंत्री नारायण राणे रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार म्हणून निवडून येतील. नरेंद्र मोदींची गॅरंटी करताना वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे, सबका साथ सबका विकास करायचा आहे, मोदींसोबत नारायण राणेंना दिल्लीत पाठवायचं आहे, असा विश्वास गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी व्यक्त केला आहे.
नारायण राणे साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचं आहे, पाठवायचं की नाही? महायुतीचा उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांची तिकीट डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी, बाकी सगळे महायुतीचे आघाडी पक्ष जोराने कामाला लागलेले आहेत. आता सावंत साहेबांनी सांगितलेले आहेत, दीपक केसरकर साहेब, बाकी सगळेजण या व्यासपीठावरती आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते. मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माननीय मोदीजींची जी गॅरंटी आहे, माननीय मोदीजीने काय गॅरंटी दिलेली आहे, माननीय मोदीजीने गॅरंटी दिलेली आहे, आतापर्यंत आपण फक्त ट्रेलर दाखवलेला आहे, पिक्चर अभी, पिक्चर अभी. आपल्याला UCC लावायचा आहे, वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे. आणि आपल्याला ज्याला आपण म्हणतोय की समान नागरिक कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास, या धर्तीवरती परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याचसाठी आपल्याला नारायण राणे साहेबांना पहिल्या वेळी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं कमळ फुलवायचं आहे. आणि मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चितचरित्या मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा राणे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मोदीजींच्या परत एकदा बरोबर त्यांना दिल्लीला पाठवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य असणार की नाही? मग दोन्ही हात उचलून माझ्या बरोबर, भारत माता की वंदे, भारत माता की, आपकी बार, आपकी बार, फिर एक बार, महायुतीचा, महायुतीचा. खूप खूप धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.